संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
काहीच मिनिटामध्ये, सेकंदामध्ये हा रथोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. भरभरून असं सहकार्य करणाऱ्या सर्वच ग्रामस्थ मंडळींचं आम्ही या ठिकाणी किणी ग्रामस्थांतर्फे व श्री मल्लिकार्जुन यात्रा कमिटीतर्फे या ठिकाणी हार्दिक ऋणी आहोत, हार्दिक ऋणी आहोत.
आताच आमच्या कमिटीत आनंद लक्ष्मण धनशेट्टी दोनशे रुपये, सुभाष तम्मा सासवे पाचशे एक रुपयाचं देणगी आलेलं आहे. तरी याही सद्भक्तांचं मी कमिटीच्या वतीनं हार्दिक ऋणी आहे, हार्दिक ऋणी आहे.
पुरंत हिरण्य सुतार व रामाय स्वामी यांचं पुरंत काम या ठिकाणी सेवा करा, जागा करा, बाजूला सरका. सगळ्यांना सूचना आहे, सगळ्यांना विनंती आहे, लहान मुले वृद्ध बाजूला सरका. रथाचा मार्गक्रमण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जागा करा, दुतर्फा उभा राहा. पहिले दहा फूट कुणीही रस्सीला जाणार नाही. पोलीस साहेब जिथं उभारले तिथून पुढे उभा राहा. त्या अतिशय हळूवारपणे मुखाने जयघोष करा. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. सावकाश, अतिशय सावकाश. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. श्री मल्लिकार्जुन महाराज की. श्री मल्लिकार्जुन महाराज की. अतिशय सावकाश चला, सावकाश चला, टाळ्या वाजवा, मुखाने जयघोष करा. श्री मल्लिकार्जुन महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम आहेत, कायम राहतील. सावकाश, अतिशय सावकाश वाजवा, मुखाने जयघोष करा. सावकाश, अतिशय सावकाश, मुखाने जयघोष करा. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की. आता आरती होणार आहे. बसवण्याच्या कट्ट्यावर रथ पोहोचल्यानंतर आरती होणार आहे. सर्वांनी रथोत्सव सोहळा या ठिकाणी जाणार आहे. हा, आता आरती होणार आहे, सर्वांनी शांत बसायचं आहे. रथ ओढण्याचं काम या ठिकाणी झालेलं होतं. त्याच पद्धतीनं बसवण्णा कट्ट्याकडून अंबाबाईच्या मंदिराकडे या ठिकाणी होणार आहे. चला, ज्या पद्धतीनं एक चांगलं असं दर्शन सर्वांना दिलं, तसंच सहकार्याची अपेक्षा आपल्याकडून आहे. पुन्हा ठिकाणी मोकळा सोडायचा आहे. लहान मुले, वृद्ध मंडळींना पुन्हा एक वार विनंती आहे, आपण बाजूला सरका, चेंगरा चेंगरी होणार नाही. सर्वांनाच हा रथोत्सव सोहळा याची डोळा याची देहा पाहता यावा यासाठी अतिशय चांगली अशी व्यवस्था श्री मल्लिकार्जुन संपन्न होते आहे.
मागील अर्धा दिवसापासून पुराणाचा आनंद भावी भक्तांनी घेतला. चला पुन्हा पालखी सज्ज आहे. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की, श्री मल्लिकार्जुन महाराज की. चला सावकाश, मुखाने जयघोष, हाताने टाळ्या वाजवत उत्साह वाढवा. हळू हळू, अतिशय हळू, कुणीही गडबड करू नका, उत्साह दाखवू नका. अतिशय हळूवारपणे हा रथ या ठिकाणी बसवण्णा कट्ट्याकडून अंबाबाईच्या मंदिराकडे मार्गक्रमण करतो आहे. सावकाश, अतिशय सावकाश, सावकाश, गडबड करू नका, सावकाश. आलं, जवळ आलाय, चला सावकाश. बोला श्री मल्लिकार्जुन महाराज की, श्री मल्लिकार्जुन महाराज की. थोडं थोडं उरलेलं आहे अजून, यानंतर लगेचच.